महाराष्ट्रात या एकवीस नवीन जिल्ह्याची निर्मिती सव्वीस जानेवारीला होणार अधिकृत घोषणा. तर मित्रांनो, बघूयात नवीन जिल्हे कोणते असणार आहेत याविषयी, तसेच नवीन जिल्ह्याचे फायदे आणि नुकसान काय हे पण जाणून घेऊ. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. महाराष्ट्रात प्रशासनिक सोयी आणि स्थानिक विकासाला चालना देण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात येणार आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या पस्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचं विभाजन करून या नव्या जिल्ह्यांचा समावेश होईल. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या निर्णयाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेच्या वेळेस एक मे एकोणीसशे साठ रोजी केवळ पंचवीस जिल्हे होते. त्यानंतर लोकसंख्या वाढीच्या आणि प्रशासकीय गरजांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचं पुनर्गठन करण्यात आलं होतं. दोन हजार चौदा साली ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली होती. दोन हजार अठरामध्ये राज्य सरकारच्या समितीनं बावीस नवीन जिल्ह्यांचा प्रस्ताव मांडला होता. सध्याच्या प्रस्तावात त्यापैकी एकवीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलाय. त्यापैकी नवीन जिल्ह्यांची प्रस्तावित यादी. नवीन जिल्ह्यामध्ये भुसावळ, उदगीर, अंबेजोगाई, मालेगाव, कळवण, किनवट, मीरा भाईंदर, कल्याण, माणदेश, खामगाव, बारामती, पुसद, जव्हार, अचलपूर, साकोली, मंडणगड, महाड, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर आणि अहेरी या शहरांचा समावेश आहे. दरम्यान या नव्या जिल्ह्यांमुळे स्थानिक प्रशासनाला सुलभता मिळेल आणि विकासाच्या संधी अधिक व्यापक होतील. खास म्हणजे मालेगाव, बारामती आणि मीरा भाईंदर यांसारख्या ठिकाणी उद्योग, शिक्षण आणि शहरीकरणाला गती मिळेल. सरकारच्या या निर्णयामुळे ग्रामीण व शहरी भागातील प्रशासन अधिक गतिमान होईल, तसेच लोकांना शासकीय सेवा अधिक जलद मिळतील. नवीन जिल्ह्याचे फायदे काय? नवीन जिल्ह्यांमुळे प्रशासन सुलभ आणि कार्यक्षम होईल. प्रत्येक जिल्ह्याचा आकार कमी झाल्यानं प्रशासन अधिक चपळ आणि प्रभावी बनेल. स्थानिक विकासाला गती मिळेल. गावागावांपर्यंत आणि तळागाळात विकास पोहोचेल. रोजगार, शिक्षण, आरोग्य यामध्ये मोठ्या सुधारणा होण्यास मदत होईल. नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या जलद गतीनं सुटतील. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनासाठी विशेष लक्ष केंद्रित करता येईल. अडचणी कोणत्या जाणवतील? सरकारला नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणुकीची गरज भासेल. जिल्ह्याचे मुख्यालय, सरकारी कार्यालय, पायाभूत सुविधा उभारण्यासाठी भांडवलाची आवश्यकता लागेल. याशिवाय प्रशासकीय पुनर्रचना करणं सुद्धा आव्हानात्मक ठरू शकतं. अशा अनेक अडचणींना तोंड द्यावं लागेल. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.